सह्याद्रीच्या कुशीतून हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. हातात तलवार घेऊन शत्रूंवर गरजला, महाराष्ट्रात असा एकच छत्रपती होऊन गेला. सर्वप्रथम रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा त्रिवार मानाचा मुजरा. सह्याद्रीच्या कड्या कपारांनाही पाझर फुटेल, झाडे झुडपेही, शहरातील आणि विशाल नभालाही ज्यांच्या पुढे झुकावंसं वाटेल असा रयतेचा राजा, मावळ्यांचा राजा, बहुजनांचा राजा, शेतकऱ्यांचा राजा, लोककल्याणकारी राजा यांना किती विशेषणे लावली तरी कमीच पडतील. तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर व विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा हा राजा छत्रपती शिवाजी महाराज. जय भवानी, जय शिवाजी.